प्रसिद्ध अभिनेत्री प्रिया मराठे यांचे कर्करोगाशी झुंज देत निधन झाले. वयाच्या 38व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनाने चित्रपटसृष्टीवर शोककळा पसरली आहे. संध्याकाळी 4 वाजता त्यांचे अंतिम संस्कार करण्यात येणार आहेत. पवित्र रिश्ता या प्रसिद्ध टीव्ही मालिकेत उत्तम कामगिरी करणाऱ्या प्रिया मराठे यांचे निधन झाल्याची माहिती समोर आली आहे. सकाळी 4 वाजता मीरा रोड येथे कर्करोगाने निधन झाल्याची माहिती मिळाली आहे. त्यांचे वय 38 वर्ष होते. संध्याकाळी 4 वाजता अंतिम संस्कार होणार आहे अशी माहिती मिळाली आहे. प्रिया मराठे यांनी नाटक, मालिका, चित्रपट सर्व माध्यमांवर आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मने जिंकली आहे. सकारात्मक, ऐतिहासिक, नकारात्मक भूमिका तिने सुंदर पद्धतीने साकारल्या आहेत. आतापर्यंत तिने अनेक गाजलेल्या मराठी आणि हिंदी मालिकेत उत्तम भूमिका साकारली आहे. प्रिया मराठे यांनी या सुखांनो या, चार दिवस सासूचे, तू तिथं मी, संभाजी, येऊ कशी मी नांदायला, तुझेच गीत गात आहे यासारख्या घराघरात पोहोचलेल्या मालिकांमध्ये काम करून प्रेक्षकांची मने जिंकली. तसेच पवित्र रिश्ता, उतरन, कसम से, बडे अच्छे लगते हैं यासारख्या हिंदी मालिकांमध्ये देखील उत्तम काम केले आहे. प्रियाने पवित्र रिश्ता या प्रसिद्ध मालिकेत वर्षा नावाच्या बहिणीची भूमिका साकारली होती. स्वराज्य रक्षक संभाजी महाराज यांच्यावर आधारित मालिकेत गोदावरी ही सहाय्यक कलाकाराची भूमिका साकारली होती. तसेच जिजामाता मालिकेतही काम केले होते. यामध्ये तिने रायबागन भूमिका साकारली होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an